अरविंद साडीचा महासेल. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या इथूनच तर सुरू होतो. मागील वर्षीच्या उदंड प्रतिसादानंतर याही वर्षी अरविंद साडी सेंटर घेऊन येत आहेत अरविंद साडी सेंटरचा महासेल. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. सेलचे ठिकाण सिंधुदुर्ग पॅलेस, श्री चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, देऊळवाडी, पिंगुळी तिठ्याजवळ, कुडाळ वेंगुर्ला रोड, कुडाळ. एक वेळ अवश्य भेट द्या अरविंद साडी सेंटर.
सिंधुदुर्गातील गेळे गावातील जागा वाटपाबाबत शासनाचे आदेश झालेले असताना त्या ठिकाणी पुढील प्रक्रिया रोखणारा झारीतील शुक्राचार्य कोण असा सवाल करीत कोणाच्याही दबावाखाली जिल्हाधिकाऱ्यांनी काम करू नये, ग्रामस्थांना त्यांच्या जमिनीचे वाटप करून न्याय देण्यात यावा अशी मागणी भाजप युवा नेते संदीप गावडे यांनी केली आहे. गेळे येथील ग्रामस्थांची जमीन वाटपाची गेले अनेक दिवस मागणी आहे. याबाबत सकारात्मक शासनाचा आदेश झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडून पुढील वाटपाची परवानगी प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही. त्यामुळे ही प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी यासाठी आज गेळे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे.
आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
त्यामुळे तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा वेळ घ्या, आमची काही हरकत नाही. जेवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा वेळ घ्या. अभ्यासपूर्ण चर्चेला आमचं स्वागत आहे. अभ्यास मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की पालकमंत्री महोदयांच्या पाठिंब्यामुळे हा अवघड वाटणारा प्रश्न हा अंतिम टप्प्यात आला आहे, सोपा झाला आहे. सर्वे नंबर वाईज प्रत्येक जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांच्या याद्या तयार आहेत, मोजण्या झाल्या, इतकं सगळं झालेलं आहे. हे सगळं पालकमंत्र्यांमुळे घडू शकतं. मी हे करू शकलो कारण की त्यांचं मार्गदर्शन होतं. त्यांनी निक्षून सांगितलं ना, किती वेळा सांगितलं, आमच्या समोरच सांगितलं, बरेचसे इथे त्याला साक्षीदार आहेत, सांगितलं हे करून टाका, करून टाका, तरीही त्यांनी केलं नाही. तर त्यांच्या, मला तेच म्हणायचंय, त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे? कोणा एका व्यक्तीचा दबाव आहे, दोन व्यक्तींचा दबाव आहे, कोणाचा दबाव आहे हे त्यांनी सांगावं. जर दबाव नसताना ते जर हे करत असतील तर ते निष्क्रिय मी त्यांना म्हणेन, पण जर त्यांच्यावरती दबाव असेल तर त्यांनी येऊन सांगावं ना सगळ्यांच्या समोर कोणाचा दबाव आहे. पालकमंत्र्यांनी सांगितलं की चौथा मुख्यमंत्री बदलण्याची वाट बघताय का? याचा अर्थ हा की लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे.
मग ती आचारसंहिता म्हणजे कसं असतं, यांना कदाचित कारणच लागेल ना, आचारसंहिता लागली होऊ शकतं ना परत एकदा की चला आचारसंहिता लागली आहे, जाऊ दे विषय. कारण की ती जर आचारसंहिता लागली ना तर ती परत नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत असणार, म्हणजे नवीन मुख्यमंत्री शपथ घेईपर्यंत. म्हणजे काय झालं, बावीसही गेलं तेवीसही गेलं, तोपर्यंत अक्षयने सांगितल्याप्रमाणे हिरण्यकेशीतून खूप सारं पाणी पुलाखालनं जाईल. त्याच्यासाठी आपण ह्या पावसात आपण हा विषय करतोय. त्याच्यासाठी आपण सर्वांनी पदरमोड करून ती मोजणी केली. तुम्ही मगाशी सांगितलात काट्यामध्ये काट्या वगैरे सगळं जंगलात वगैरे जाऊन ती मोजणी केली, ती त्याच्यासाठी केली. तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो ह्याच्यासाठी की आता तीन तास पूर्ण झालेले आहेत, आपल्या लढा अत्यंत यशस्वीरित्या आहे आणि त्याची पोचपावती ही जिल्हा प्रशासनाने आपल्याला अशी दिलेली आहे की आतापर्यंत त्यांच्याकडनं कोणी आलेलं नाही. कारण अक्षय, तुझ्या भावना बरोबर आहेत, पण आपण केलेला अभ्यास आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडलेला आपला प्रस्ताव हीच आपली ताकद आहे. त्याकडनं शेतकऱ्याचा सुद्धा दर्जा हा हिसकावून घेत आहे. त्याच्या नावावर सातबारा झाला तर निदान तो शेतकरी तरी होईल, म्हणजे शासकीय भाषेमध्ये. आज तुम्ही तेही देत नाहीये. तर तो ऐतिहासिक क्षण हा आपल्याला इथे बघायला मिळेल, त्याच्यासाठी आपण इथे थांबलोय. अशाच पद्धतीने सर्वांच्या पाठिंब्यावरती आपण सगळे थांबूया. आपण इकडे आपला लढा हा अशाच पद्धतीने अजून प्रखरपणे जसे जसे नवनवीन युवकांचे विचार येत आहेत त्या पद्धतीने आपण तो पुढे नेऊया. आपलं यश हे पुढे आपली वाट बघत आहे. आपल्याला फक्त फक्त थोडासाच विषय आहे, तो थोडासा विषय आपल्याला शंभर टक्के आपला मिळेल आणि आपल्या लढ्याला यश मिळेल अशी माझी ठाम आशा आहे. आणि ह्याच आशेवर आपण आपलं मार्गक्रमण पुढे करत राहूया.
प्रश्न गेली पंचवीस तीस वर्ष असाच रेंगाळत पडलेला आहे आणि ह्या विषयाला चालना खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण जेव्हा झाले त्यानंतर गावडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा जो विषय मूव केला आणि आजपर्यंत हा एकदम टोका म्हणजे सुटणारच या तिथपर्यंत तो आणून ठेवला आणि एवढं सर्व सहकार्य करून प्रशासनाला एवढं सर्व सहकार्य करून सुद्धा हे प्रशासन, कलेक्टर असो, प्रांत असो, कोणी असो, हे प्रशासन म्हणून जे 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 काही बसलेले आहेत ते करत नाहीत, त्याची दखल घेत नाहीत. तर ती दखल ते का नाही घेत आहेत? त्यांना खरंच त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? त्यांना कोण काही सांगताय का? किंवा त्या जमिनीमध्ये त्यांना काय रस आहे का? त्यांनी येऊन सांगावं इथे.
हो चालेल.
गाव म्हणून बसलोय आता, त्यांनी व्यक्त करावं आपलं मत. या प्रशासनाचा आणि यासाठी जर कोणी त्यामध्ये अडथळा आणत असेल त्या सर्व पुढाऱ्यांचा आम्ही निषेध करतोय.
आमच्या पूर्वजांची जमीन जर ना या प्रशासनाला घ्यायची असेल तर त्यांच्यात ती हिंमत नाही. तर आमचे पूर्वज पूर्वीपासून लढत आले, ते त्यावेळी शक्य झालं नाही तर आता त्यांना काय शक्य होणार? हे मूळ मी प्रशासन सांगायची विनंती करतो. कसं असतं माहितीये, तारणाऱ्याला जर एक काठी जरी भेटली तर काठीला आम्ही देव मानतो आणि आमच्यासाठी ते लढतात, आमच्यासाठी सध्या ते देव आहेत. आणि त्या देवांनी आम्हाला काहीतरी सांगितलं सध्या तरी आम्ही आमच्या जमिनीच्या हक्कासाठी आम्ही काही करायला तयार आहोत. कारण आमच्या पूर्वजांची जमीन आम्ही तुम्हाला मुकाट्याने मुद्दा म्हणून खाऊ देणार नाही. आमची जमीन आणि आमचा तो हक्क आहे. अरे कोण घेणार आहे, कोण घेणार,
जमीन आमची कोण घेणार?
कोण घेणार आहे, कोण घेणार?
जमीन आमची कोण घेणार?
या प्रशासनाला असंच उत्तर द्यायचं आहे. हे प्रशासन जरी आता डोळे झाकून जरी असेल तरी आपल्या गावामध्ये अशी हिरण्यकेशी थंडगार पाण्याची नदी वाहते, ती नदी कदाचित जी वाहते पंढरपूरला, पण कदाचित गेळेवासियांना या ओरोसपर्यंत आणावी लागेल आणि ती वेळ प्रशासनाने आणू नये अशी मी त्यांना विनंती करतोय. आमचा गाव हा मूळ शांततेचा आहे. आम्ही केव्हाही रागाच्या भरात म्हणजे आमच्या गावात होत नाही तंटा. जर प्रशासनाला जर जाग नाही आली आणि जर नाही आलं तर शांत माणूस केव्हा भडकतो आणि त्याचा राग काय असतो हे प्रशासनाला दाखवून देऊ.
त्याच वेळी त्या कर्त्या पुरुषाने श्रीदेव रवळनाथ परमेश्वराचा अवतार तो, त्याने रवळनाथ हे नाव ठेवलं. आणि त्यावेळीपासून आतापर्यंत ती जमीन त्या गावची आहे, त्याच्या पलीकडे कुणाची नाही. अशाच तऱ्हेने आमचा गाव छोटा होता, थोडी घरं होती, कुठं नाचणे करायचे, कुठे वरी करायची, कुठं कुबरी तोडायची, असं करून आपलं उदरभरण करत होते. काही काळाने हे असं घडलं. नंतर काय झालं, थोडक्यातच आता बोलतो पण रागानं बोलतोय. ज्यावेळी मोगलांनी अत्याचार केला त्यावेळी मुठभर मावळे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हा इतिहास घडविला आणि आमच्या आई बहिणीची अब्रू राखली. पण तसंच मी आता बोलतोय, हे जे प्रशासन आहे, माणसाच्या दोन माता असतात, जननी आणि जन्मभूमी. ज्यावेळी आईच्या उदरातून जन्म होतो त्यावेळी या पृथ्वीवर मूल पडतं, त्यावेळी ही जन्मभूमी त्याला सावरते. पण एवढं वाईट वाटतं या प्रशासनानं जी आमची आई जन्मभूमी तिच्यावरच अत्याचाराचा हात टाकला.
हॉटेल बांधतात, बांधकाम करतात. मग आम्ही आमका कलेक्टरांनी सांगितले की तुम्ही बांधकाम वगैरे काय करू नको, शासनाची जमीन असा. एकोणीस चौऱ्याण्णव सालात आम्ही सुरुवात केलेली झोपडे. मग त्यांनी प्रत्यक्ष ते इले की तुम्ही काय जास्त करू नको. आम्ही म्हटलं आमका कायमस्वरूपी रोजगार द्या, आम्ही काय करणार नाही. तर ते म्हणाले आमच्याकडे काय रोजगार नाही, तुम्ही करताच तसा करा, पण स्वच्छता राखा, झाडा लाया आजूबाजू. आम्ही तसा केला.
पोळी बांधण्याचा तर प्रयत्न करत नाहीयेत ना, असं एक शंका या ठिकाणी उत्पन्न करावीशी वाटते. कारण बरं, हे काय आपण अतिक्रमण केलंय का हो? शासनाच्या पूर्वीच्या जमिनी होत्या आणि त्याच्यावर गेळ्या गावात जाऊन गाव वसवलाय का? आहे का असं काही? बरोबर ना? एका इंचाचं, एका काडीचं जर आम्ही तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं नाहीये, मी तर म्हणतो तुम्ही अतिक्रमण केलंय आमच्या जमिनीवर. आमच्या वाडवडिलांच्या जमिनी होत्या त्या. त्या ठिकाणी वरी नाचणी गुगल त्यावेळी नव्हतं हो. गुगल अर्थ जर असलं असतं ना तर त्यावेळेस गुगलचे फोटो मिळाले असते आपल्याला, वरी पेरलेले, नाचणी पेरलेले.